दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. देशाला स्वातंत्र्य मिळवून पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली, तरी सुद्धा देशाचे मूळ मालक आदिवासी समाज खऱ्या अर्थाने समजला जातो, पण ते फक्त बोलण्यापुरताच मर्यादित असल्याचे चित्र आजही त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बेझे गावात दिसून येते. त्र्यंबकेश्वर येथे वास्तव्य करत असलेले आदिम कातकरी कुटुंबातील लोकांना झोपडपट्टीमध्येच राहावे लागत आहे. पक्के घर बांधण्यासाठी अनेक वेळा ग्रामपंचायतीकडे विनंती अर्ज केले तरी सुद्धा ग्रामपंचायत देत नसल्याने आदिम कातकरी कुटुंबातील लोकांना पावसाळ्यामध्ये सुद्धा आपल्या झोपड्यांमध्ये ओल्या जागेतच आपला उदरनिर्वाह करावा लागत आहे.
जवळपास आठ ते दहा कुटुंबाचं आदिम कातकरी कुटुंब इथं राहतं आहे आणि यांची घराची अवस्था बघितली तर पूर्णपणे घरामध्ये ओल आलेले आहे, आपण बघू शकतात काय. आणि अशा परिस्थितीमध्ये या आदिम कातकरी कुटुंबाला पक्के घरं बांधण्यासाठी त्यांनी अनेक वेळा ग्रामपंचायतीकडे विनंती अर्ज केले, पण तरी ग्रामपंचायत याकडे लक्ष देत नाही. तुम्ही इथं राहतात, हे तुमच्या झोपड्या आहे, तुम्हाला पक्के घरं शासनाने दिले नाही का आतापर्यंत?
नाही, आतापर्यंत शासनाने आम्हाला कोणीच पक्के घरं नाही दिले.
नाही दिय.
हां, आणि आता तुम्हाला जर पक्के घरं बांधायचे आहे त्यासाठी तुम्हाला काय अडचण येते इथं?
आम्हाला पक्के घरं बांधण्यासाठी ग ग्रामसभेमध्ये आम्ही मीटिंगमध्ये सांगितलं त्यांना, तर ते बोलले बुवा ठराव करावा लागेल.
हं. हं.
तर ठराव मागच्या सव्वीस जानेवारीला ते करून देणार होते फायनल, पण ते आता जवळजवळ आठ महिने होऊन गेले, तो काय ठरावच अजून केला नाही त्यांनी.
हं. अच्छा.
आणि भाऊसाहेबांना कॉल केला का, ते म्हणतात भाऊसाहेब ठराव अजून झालेला नाही आहे.
हं.
आणि सरपंचाला विचारलं का ते बोलतात की ठराव प्रोसेस चालू आहे.
इथे हे जाग्यावर दीड वर्षे झाले आम्हाला.
दीड वर्ष.
हा, दीड वर्षे
आणि तीन पिढ्या झाल्या आम्हाला इथं राहून.
दीड वर्षे हे जाग्यावर झाले.
हां.
आणि इतके दिवस आम्ही हे डोंगराला घरं बांध, ते जंगलात घरं बांध, हे मालकीत घरं बांध. एक वर्ष बांधले का शेतकरी काय म्हणायचा, आम्हाला इकडं शेत करायचं आहे, तुमचे घरं मोडा. डबल तिडून घरं मोडले का दुसरीकडे जाऊन ब बांधायचं. तिडं एक वर्ष. मग असे करता करता आमच्या तीन पिढ्या हे गावात झाल्या.
अच्छा.
तीन पिढ्या झाल्या, पण हे गावकरी काय आमची सोय करती नाही. इ- आता उन्हाळ्यात ना सोंगच्या टायमाला पुण्याचा साहेब आला होता. पुण्याचा साहेब आला तर माझ्या दारी त्यांची बैठक होती. तर सरपंच आणि ते इथं आले, ते ते काय म्हणायचे मग, म्हणे यांना जागा कुठं द्यायची? तर सरपंच काय म्हणायचा, म्हणे रस्त्याचे खाल्ले अंग देऊ. आता रस्त्याचे खाल्ले अंग डोके एवढे खड्डे आहेत आणि एकदम कडानाला घर आहेत, आमचे लहान लहान लेकरं आहेत. पाण्या पावसाचे ह्या असे दिवस जर इरण झाली तर आमची आम्ही काय करणार? आम्ही गरीब लोक, आम्हाला आराभर उभा राहायला जागा नाही.
असा सरपंच म्हणला. तर सरपंचाला आम्ही एवढा सांगायचो, कडाणीला तर कडाणीला आमची तयारी आहे बांधायला, पण तुम्ही लेवल करून द्या आणि आम्हाला जागा मोजून द्या. तर त्यांची काय तयारीच नाही जागा मोजून द्या.
अजून किती दिवस या कातकरी समाजाला आपल्या हक्काच्या घरांसाठी संघर्ष करावा लागणार आहे? आता तरी शासनाला जाग येईल का, असा प्रश्न निर्माण होत आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.